पंतप्रधान Naredra modi यांच्या पंतप्रधान पदाच्या तिसऱ्या पर्वात, तिसऱ्या कालखंडात आता शंभर दिवस झालेले आहेत आणि या शंभर दिवसात काय साध्य झालं याचा लेखाजोखा अनेक ठिकाणी मांडला जातोय, त्याच्यावरती चर्चा सुद्धा होते. त्या दृष्टीने पाहता या शंभर दिवसात काय झालं आणि त्याच्यातून त्यांच्या मोदींच्या, एनडीएच्या, भाजपच्या राजकारणावरचे परिणाम किंवा दिशा काय दिसते ते आपण जाणून घेण्याचा, चर्चेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रसन्न जोशी. या शंभर दिवसांबद्दल बोलत असताना आपण त्याचं विश्लेषण करतोय. पहिली गोष्ट याच्यामध्ये मी माझे रिझर्वेशन्स पहिल्यांदा सांगतो. शंभर दिवसाचा कालखंड आणि त्याच्याबद्दल विश्लेषण करणं हे मला मान्य नाही. माझे व्यक्तिगत रिझर्वेशन्स आहेत. ही पाश्चात्य संकल्पना आहे. फर्स्ट हंड्रेड डेज, पहिल्या शंभर दिवसाचा अजेंडा, मग हे केलं का, ते केलं का, हे केलं का, ही चुकीची कल्पना आहे. याला संविधानिक आधार नाही. अशी मागणी कोणती जनता करत नाही ना रूलबुकमध्ये शासन प्रशासनाच्या लिहिलेल्या शंभर दिवसाचा अजेंडा. याचे तोटे काय ते सुद्धा आपण इकडे बघूया. शंभर दिवसामध्ये प्रभावी राहण्यासाठी अशी राज्य सत्ता नियम दामटवून नेणे, कारण नसताना मोठे प्रकल्प आणि मोठा खर्च दाखवण्याच्या नादात वाटेल तसे खर्च कदाचित दाखवण्याचा प्रयत्न होणे, काही विकास प्रकल्प ज्यांची आता लगेच गरज नाहीये त्याच्या घोषणा करून टाकणे किंवा त्याच्यासाठी खर्चाची तरतूद करणे, मोठमोठे प्रकल्प आधीच शंभर दिवसात दाखवून त्याच्यानंतर त्याच्याबद्दलचा जो प्रशासकीय पाठपुरावा लागतो तो न होणे आणि अशा योजना डब्यात जाणे, फाईल बंद होणे, या सगळ्या कुप्रवृत्ती बघायला मिळतात. कोणत्याही शासनाची भारतामध्ये बोलत असताना जर का काही समीक्षा करायची असेल तर अडीच वर्षही त्यातल्या त्यात सीमारेषा असू शकते, कारण पाच वर्षाचा तुम्हाला काळ मिळतो, त्याच्यात अडीच वर्षामध्ये समीक्षा नक्की होऊ शकते. आपण सहामाही परीक्षा देतो आणि नंतर आपण वार्षिक परीक्षा देतो, त्या अर्थानं जरूर व्हावी. शंभर दिवस हा आकडा का आणण्यात आला आणि त्याचं एवढं कौतुक का केलं जातं आणि इव्हॅल्युएट का केलं जातंय, हा मुळात हास्यास्पद प्रकार आहे. आणि भाजपनं तो करून घ्यावा याची आणखीनच वेगळी गंमत आहे की ज्यांचा अशा संकल्पनांना विरोध असतो. हे एक चुकीचं मानक आहे जे आपण सगळ्यांनी टाळलं पाहिजे देशवासीय म्हणून किंवा महाराष्ट्राच्या पातळीला आपण नागरिक म्हणून सुद्धा. मग पहिला एक रिझर्वेशन इकडे आपण मांडलं पाहिजे. एक समअप करून पटकन जर का सांगायचं की काय झालं या शंभर दिवसांमध्ये, अनेक ठिकाणी त्यांच्या युटर्न्स बद्दल सुद्धा म्हटलं गेलेलं आहे, बोललं गेलेलं आहे की पंतप्रधान मोदींचा युटर्न वगैरे. मी एका वाक्यात सांगायचं झालं तर या शंभर दिवसामध्ये भाजप हा हिंदुत्वावरून युटर्न घेतोय असं मला समअप करावं असं वाटतं. एका वाक्यात विश्लेषण करावं असं वाटतं. बाकी विश्लेषण आपण करू. बाकी जर का आता पहिल्यांदा एक एक टप्पे घेऊन आपण पुढे बोलायचं झालं, एक एक मुद्दे आपण घेऊयात, तर सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात की हे शंभर दिवस होत असताना एक आणखी महत्वाचा टप्पा मोदींच्या आयुष्यातला आहे, तो म्हणजे ते स्वतः पंच्याहत्तरीचे होत आहेत आणि हा फार महत्वाचा मोठा टप्पा आहे. पर्सनली सुद्धा एक अचिव्हर आहेत मोदी, नो डाऊट, काही प्रश्नच नाही त्याबद्दल. गुजरातल्या गुजरातमध्ये मिळालेलं सलग मुख्यमंत्रीपद, भारतासारख्या इतक्या प्रचंड मोठ्या देशामध्ये सलग तीन वेळा पंतप्रधान पद मिळणं, भाजपच्या हिस्टॉरिकल टॅलीमध्ये कधी जे नंबर्स आले नव्हते ते मिळवून दाखवणं, ज्यांच्या निर्णयाबद्दल सगळ्या प्रकारचे वाद प्रतिवाद होऊ शकतात पण जे ऐतिहासिक ठरले असे निर्णय घेणं, या बाबतीत मोदींचं मोदींची एक अचिव्हमेंट आहे. कोणत्याही इतिहासावरती आपली छाप सोडण्याच्या बाबतीत त्यांनी भारताच्या काळावरती ही छाप सोडलेली आहे आणि त्यांचा हा पंच्याहत्तरीचा वाढदिवस त्या दृष्टीने होतोय. पंच्याहत्तरी ते गाठतायत आणि शंभर दिवस पूर्ण करतायत, त्यामुळे हा कालखंड महत्वाचा आहे. आता हे करत असताना आपण येऊयात शंभर दिवसांकडे, ज्याची एक पॉप्युलर चर्चा होते म्हणून ती चर्चा करायची, अन्यथा मला ती कधीच करायला आवडली नसती. या शंभर दिवसामध्ये जाणवलेली एक गोष्ट म्हणजे, आणि हे मात्र आश्चर्यकारक आहे, की मोदी आणि भाजपला आपण आता स्वबळावर आलेला भाजपचं सरकार नाही आहोत हे लक्षात येत नाहीये, असा एक एक फील येतोय. कारण मधल्या काळात त्यांनी घेतलेले निर्णय किंवा काय पार केलेली विध पारित करण्याचा प्रयत्न केलेली विधेयकं, कायदे आणि ती नंतर पुन्हा मागे घेणं, या सगळ्यातून हे जाणवतं की मुळात त्यांना असंच वाटतंय की आपण अजूनही तीनशे पारवाले, साडेतीनशे काय चारशे वालेच आहोत असंच त्यांना वाटतंय. जी स्थिती नाहीये, ते NDA sarkar आहे. त्याचप्रमाणे समोरचा विरोधी पक्ष आता जो जोकिंगली भाजप म्हणत होता की काँग्रेस के कितने सांसद हो गए तो एक ट्रक में या टेम्पो में या बस में भर के जितने भेज सकेंगे उतने ही सांसद हैं. आता तसं राहिलं नाही. आता त्यांचे सुद्धा शंभर खासदार आहेत आणि सगळ्या विरोधकांशी मिळून दोनशे चाळीस आसपास त्यांचेही खासदार आहेत. आणि तुम्हाला आता एक मजबूत विरोधी पक्ष समोर बसलेला आहे, जरी संसदेच्या दोन्ही सभागृहात भाजपची ताकद मोठी असली तरी. त्यामुळे हे पहिल्यांदा एक वास्तव लक्षात घ्यावं लागेल. आता एनडीएकडे येऊयात. हे खरं आहे, सध्या अनेक जण म्हणतात आणि ते अगदीच योग्य आहे, हे modi sarkar नाही, हे NDA sarkar आहे. सरकार आल्यानंतर भाजपची संसदीय बोर्डाची मीटिंग बसली नव्हती, एनडीएची बसली होती, त्याच्यात ते जाहीर झालं. त्यामुळे खरं आहे की ती मर्यादा आहे त्यांना. पण ज्या बेसिसवरती म्हटलं जातंय की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या टेकूवरती हे सरकार तगलेलं आहे, याच्यामध्ये जे चित्र बनवण्याचा प्रयत्न होतोय की हे अस्थिर वालं सरकार आहे, तर असं नाहीये, टेकू आहेत असं नाहीये. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारांना जेवढी भाजपची गरज आहे तितक्या प्रमाणात भाजप अवलंबून नाहीये. असं जर का वाटत असेल की चंद्राबाबू नायडू नितीश कुमार ब्लॅकमेल करतील, डॉमिनेट करतील भाजपला, अशी स्थिती नाहीये. त्याचं कारण अशा ब्लॅकमेलचा जो स्वाभाविक परिणाम आहे की मग सत्ता जाऊन दे आणि आम्ही बाहेर पडतो, तर नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडूंना जे स्थान एनडीएमध्ये मिळते ते त्यांना इंडियामध्ये मिळणार नाही, हे व्यावहारिक भान त्यांना आहे. आणि आता त्यांना स्वतःची पदं जपून ठेवायची आहेत, राज्यामध्ये जास्तीत जास्त पैसा, प्रोजेक्ट्स आणायचे जे इंडियामध्ये होणार नाही, कारण निगोशिएट करायला तुमच्यासाठी आहे कोण? तिकडे सुद्धा अनेक माणसं बसलेली आहेत, अनेक पक्ष आहेत, रिजनल पार्टीज आहेत, तुम्ही काय करणार आहात हे त्यांना नीट माहिती आहे. त्यामुळे एनडीए त्या बाबतीत स्थिर आहे, अनलेस अँटिल मोदी काहीतरी खेळी करून, जी दोन हजार चारला प्रमोद महाजनांच्या वेळी झाली होती, स्वर्गीय प्रमोद महाजन, असं करून काहीतरी जर का झालं तोपर्यंत काही हे सरकार जात नाही का मुदत पूर्व होत नाहीत, हे आहे तसं चालू राहील, पाच वर्ष पूर्ण करू शकेल असंच कंडिशनमध्ये ते आहे.
आता आपण येऊयात या शंभर दिवसांबद्दल. तर याच्यातल्या पहिल्यांदा काही ज्या फीचर्स अशी म्हणता येतील किंवा ज्या ठळक गोष्टी जाणवतात त्या आधी बघूया आणि त्यानंतर मी ज्या ज्याच्या बाबतीत आक्षेप आहेत त्याही गोष्टी आपण बघूया. आणि त्या गंभीर आक्षेप आहेत. शंभर दिवसातच एवढ्या गोष्टी करून ठेवल्या तर कसं चालायचं, खरं अपेक्षा खूप मोठी होती. एक म्हणजे मोदींनी ज्याला वॉरटोन एरियाज आहेत किंवा जिथे अस्थिरता आहे कुठल्याही प्रकारची, अशा Italy, Russia, Austria, Poland, Ukraine, Brunei, Singapore. Brunei सिंगापूरला तर फार क्वचित वेळा भारतीय प्रमुख जातात, तिकडे ते जाऊन आले. हा एक आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्याचा फायदा थेट जरी नसला तर अनेकदा असे टायअप्स तुम्हाला वातावरण बनवायला महत्वाचे ठरतात. आणि हे या बाबतीत प्रश्न मोदी आहेत का तिकडे कोण बसले माहिती तो मुद्दा नसतो. मुद्दा असतो तुम्हाला टायअप बनवत जावे लागतात, एक वातावरणामध्ये तरंग सोडावे लागतात की आंतरराष्ट्रीय पातळीला हा देश काय करतोय. त्यानंतर त्यांनी काही गोष्टी ज्या आणण्याचा प्रयत्न केला किंवा जाहीर केलेल्या आहेत त्याच्यात सेक्युलर सिव्हिल कोड याची त्यांनी घोषणा केलेली आहे. सेक्युलर हा शब्द त्यांनी वापरलेला आहे आणि भाजपवाल्यांना खूप आनंद होतोय की बघा आपण आता कशी काँग्रेसची पंचायत केली, सेक्युलरवाल्यांची पंचायत केली, पुरोगाम्यांची अडचण केली, आम्ही सेक्युलर सिव्हिल कोड आणतोय, आता तुम्ही सेक्युलरला विरोध करणार का असं त्यांना वाटतंय. वस्तुतः तुम्हाला सेक्युलर शब्द स्वीकारावा लागणं हा एक प्रकारे तुम्हाला बॅकफुटवर जावं लागणं हे त्यांच्या लक्षात नाही आलेलं. ज्या सेक्युलर शब्दाचा भाजप कधी मनापासून स्वागत करत नाही तो शब्द त्यांना वापरावा लागला युनिफॉर्म सिव्हिल कोडला. पण युनिफॉर्म सिव्हिल कोडसाठी आग्रही असेल हे सरकार असं दिसतंय. हा एक मुद्दा आहे. भारतीय न्याय संहिता लागू झालेल्या आहेत, त्याच्या बाबतीत अनेक टीका टिप्पण्या होत असल्या तरी सुद्धा तो कायदा त्यांनी लागू केलेला आहे. ठळक मुद्दे काय केलेले आहे याच्याबद्दलचा आहे, पण त्याच्यावरती सुद्धा पुन्हा होऊ शकतात. भारतीय न्याय संहितेमधल्या काही निर्णय एकदमच काढून टाकणं, काही याच्या बाबतीत अधिक भरपूर चर्चा व्हायची गरज होती, तोही मुद्दा आहे. याशिवाय जवळपास काही लाख कोटी रुपयांचे प्रोजेक्ट्स, सुमारे एकोणचाळीस बिलियन डॉलर्सचे प्रोजेक्ट्स भारतभरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये होत आहेत. त्यामध्ये रस्ते, रेल्वे, मेट्रो, वाढवण बंदराचं सुद्धा काम आम्ही त्याच्यात धरेन, एअरपोर्ट आहे. याशिवाय वीस हजार कोटी रुपये नऊ पूर्णांक तीन कोटी शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी अंतर्गत देण्यात आलेले आहेत. युनिफाईड पेन्शन स्कीमच्या माध्यमातून जे एनपीएस वरचा राग होता तो थोडा शांत करून युपीएस आणायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पुन्हा त्याही बाबतीत समर्थन त्यांना मिळालेलं नाही, पण युपीएस आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक अर्थानं युटर्नच झाला, परत एनपीएस केला मग युटर्न करून आता युपीएस करणं हा युटर्नच झाला एक प्रकारे. याशिवाय परवडणारी घरे पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून करण्याचा अधिकाधिक देण्याचा प्रयत्न होतोय. मेडिकल विमा हा आता सत्तरीच्या वरही सगळ्यांना सरसकट काही आर्थिक स्तर असो तुमचा पाच लाख करण्याचा प्रयत्न आहे.
याशिवाय काही राज्यांमध्ये जरी त्या राज्याच्या योजना असल्या तरी भार-, भाजप अंतर्गत असणाऱ्या भाजप ज्याचा सहभाग आहे अशा ठिकाणी सुभद्रा योजना आहे, पन्नास हजार रुपये महिलांना एकूण मिळवून देणारी योजना, महाराष्ट्रामधली लाडकी बहीण आहेत. या काही ठळक गोष्टी आहेत की ज्यांना त्यातल्या त्यात पॉझिटिव्ह ब्रॅकेटमध्ये आपल्याला टाकता येईल. इन्फ्रास्ट्रक्चरचं वेगळं विश्लेषण सुद्धा करता येईल. वाढवणच्या बाबतीत लोकांचा तिकडे विरोध होतोय तरी सुद्धा त्यातल्या त्यात एक मी सुरुवात करताना काही या गोष्टी आहेत फीचर्स म्हणून मी सांगेन. आणि या व्यतिरिक्त मात्र जे यू टर्न्स आहेत ज्याच्या बाबतीत टीका प्रचंड झाली, ज्या बाबतीत भाजपला बचावात्मक भूमिका घ्यावी लागली, ते मात्र मुद्दे खूप आहेत याच्यापेक्षा. इन्फ्रास्ट्रक्चरच्या द्वारे मी जे सुरुवातीलाच व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की हिंदुत्वावरनं हा युटर्न आहे, त्याचंच कारण असं आहे की हे सगळे निर्णय जे बघायला मिळतात ते विकासा, ज्याला विकास आपण डबल कोट्समध्ये म्हणतो, विकासाभिमुख मुद्दे आहेत. तुम्हाला लोकसभेच्या या निवडणुकीने दाखवून दिलं की तुम्हाला आता रामराम जपून होणार नाही, राम मंदिर झालेलं आहे, आता तुम्हाला पुढे जायचं आहे. आता हिंदुत्वाचं नाणं चालणार नाही, तुम्हाला विकासावर बोलावं लागेल, नोकरीवर बोलावं लागेल, इन्कमवरती बोलावं लागेल, आरोग्य आणि नोकऱ्यांवरती बोलावं लागेल. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मी यापूर्वी पण एक व्हिडिओ केला होता की हिंदुत्वाचं नॅरेटिव्ह चालतं हेच फेक नॅरेटिव्ह आहे. हिंदुत्वाचं नॅरेटिव्ह चालत नाही, लोक त्याला प्रतिसाद देत नाहीयेत. हे नितेश राणेंच्याही मिळणाऱ्या प्र-, किती प्रतिसाद मिळते, कुठे वातावरण तयार झालेलं आहे. आणि यानंतर सुद्धा हे लक्षात जर का घेतलं घेण्यात येत नसेल तर फक्त चुका होत जातील. केंद्राच्या पातळीला सुद्धा या शंभर दिवसाचं आकलन हे की भाजप यापुढे फक्त विकास, त्या विकासाचं सुद्धा विश्लेषण होत असलं तरी सुद्धा धार्मिक अजेंडा, हिंदुत्वाचा अजेंडा, काशी मथुरा बाकी है या पातळीला, हिंदू मुस्लिम या पातळीला जाताना दिसणार नाही असं मला सध्या तरी दिसतंय या शंभर दिवसावरून. सध्या तरी नाही, असं, आणि त्यांनी असं कुठलंही आंदोलन हातात घेतलेलं नाहीये किंवा कोणतीही काहीतरी घोषणा केलेली नाहीये. हा पहिला मुद्दा की हा हिंदुत्वावरचा युटर्न मला वाटतोय ऍटलीस्ट सरकारच्या पातळीला, पक्ष, संघ, संघटना याबद्दल मी जात नाहीये. त्या बाबतीचे इमिजिएटली मोठे युटर्न बघायला मिळतात, त्यामध्ये U P S C lateral entry, U P S C lateral मधल्या त्यांनी युपीएससीने जाहिरात दिली होती आणि त्यानंतर प्रचंड टीका झाली. राहुल गांधी म्हणाले की यामध्ये आरक्षण नाही, भारताच्या प्रशासनातल्या बहुतांश सगळ्या मोठ्या जागा या सवर्णांनी भरलेल्या आहेत, यात आरक्षण नाही. मग हे, हे काय, हे लॅटरल एंट्री म्हणजे फक्त संघ भाजपच्या जवळचे लोक येण्याचं काही मार्ग आहे का, बॅकडोर एंट्री आहे काही? आणि याच्याकडे उत्तर नव्हतं. दुसरीकडे युपीएससीची चूक अशी की आधीच पूजा खेडकर प्रकरण झालेलं आहे, देशभरामध्ये खोटी प्रमाणपत्र घेऊन विविध प्रकारची कन्सेशन्स घेऊन युपीएससी मध्ये रँक मिळवण्यासाठीचे प्रयत्न झाल्याचे भरपूर आरोप होत आहेत, ज्याबद्दल युपीएससी स्वतःच म्हणाले की आमच्याकडे सर्टिफिकेशन एन्डॉर्स करण्याची किंवा ती मान्य करण्याची काही वेगळी यंत्रणा नाही, आम्ही जे कॉम्पिटंट ऑथॉरिटीने दिलं की आम्ही ते सर्टिफिकेट घेतो. हे जर का युपीएससी मान्य करते, अशा तुमच्या नियुक्ती निवड प्रक्रियेबाबतीत काही आक्षेप व्यक्त होत असताना लॅटरल एंट्री कुठून आणताय तुम्ही? पण युपीएससीचं ते केलं, त्यानंतर ती जाहिरात मागे घ्यावी लागली, हा एक युटर्न झाला. वक्फ बोर्ड, मुसलमान समाजातून मागणी नाही, हिंदूंमध्ये काहीतरी झालेलं आहे की अरे वक्फ बोर्डाबद्दल बोला अशी मागणी नाही. हा मुद्दा भारताच्या समूहांच्या कोणत्याही प्रगतीच्या थेट कन्सर्नचा मुद्दा आहे असंही नाही. पण वक्फ बोर्डावरती नवीन कायदा, नियामक आणि या सगळ्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न झाला. मुसलमानांकडनं त्याचा प्रचंड विरोध झाला. You India आघाडीने सुद्धा त्याची जोरदार टीका टिप्पणी केली आणि नाकारलं की या भेदभाव तयार करणारा कारण असताना अल्पसंख्याकांच्या धर्मामध्ये हस्तक्षेप आहे, धार्मिक बाबींमधला हस्तक्षेप आहे. आणि भाजपला तो शेवटी जेपीसीकडे, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवावा लागला. हा एक युटर्न झाला. ब्रॉडबँड बिल वस्तुतः सर्वसामान्यांचा थेट संबंध नसला तरी आम्ही जे टीव्ही माध्यम, जर्नालिझम, पत्रकारिता, पब्लिकेशन या क्षेत्राशी संबंधित मंडळी आहोत, या सगळ्या इंडस्ट्रीवर परिणाम करू शकणाऱ्या अशा काही प्रावधानं त्यामध्ये होती ज्याच्यामधला सरकारचा कंट्रोल वाढत होता. त्यातल्या तांत्रिकतेबद्दल जाण्यात ज्यांना रस आहे त्यांनी ब्रॉडबँड बिल नुसतं टाकलं तरी तुम्हाला सगळ्या तरतुदी आणि प्रो कॉन्सवाल्या सगळ्या लेख तुम्हाला वाचायला मिळतील. तेही बिल सरकारनं मागे घेतलं. पण इथे एक आश्चर्यकारक म्हणजे जोरदार विरोध नसताना, कारण शेवटी मीडियाच्या बाजूने बोलणारे कोण, पण विरोध नसताना सुद्धा सरकारनं ते स्वतःहून मागे घेतलं, जी चांगली गोष्ट आहे, स्वागत केलं पाहिजे त्याचं. हा एक युटर्न होता. एनपीएस युपीएसचा मी मगाशी उल्लेख केला, तो सुद्धा आहे. इतकंच नाही, बजेटमध्ये जे आता पहिलं बजेट पूर्ण सरकार आल्यानंतरचं पूर्ण बजेट होतं त्याच्यामध्ये long term capital gain tax आणि इंडेक्सेशन, प्रॉपर्टीवरचं इंडेक्सेशन याच्याही बाबतीत सरकारला भूमिकांचा पुनर्विचार करावा लागला. हा मोठा युटर्न नसला तरी सुद्धा सरकारला विरोध आणि जनमताचा विचार करावा लागला की हे बॅकलॅश आपल्यावरती येतील, याही गोष्टी आहेत. आणि मी जेव्हा युटर्न म्हणतो त्यावेळी एकीकडे ती टीका असली तरी सुद्धा सरकारनं ही संवेदनशीलता दाखवली पाहिजे. सरकार म्हणजे कोणीतरी मॅचो मॅन नव्हे की जो विरोध मोडून काढतो, तो हुकुमशाह नसतो. असे युटर्न घेणं ही सुद्धा सरकारनं खरं तर चांगली बाजू म्हणून दाखवलं पाहिजे की बघा आम्ही लोकांच्या जनमताचा आदर करतो आणि युटर्न घेतो. आतापर्यंत असं नव्हतं, आतापर्यंत तुम्ही रेटून न्यायचा आवाजी मतदानानं किंवा अध्यादेश काढून, सरकारी प्रक्रिया, नियमांची प्रक्रिया न पाळता, संसदेची प्रक्रिया न पाळता अध्यादेश काढले जायचे. त्या तुलनेत आता जर का तुम्ही युटर्न घेतायत तर किमान तुम्ही ते स्वीकारलं पाहिजे की आम्ही जनतेचं ऐकतो. सो त्या दृष्टीने हा पण मुद्दा आहे. जीएसटीचा मुद्दा मात्र अजूनही सरकारला सोडवता नीट आलेला नाहीये. जीएसटी ज्या पद्धत दाखवण्यात आलं होतं, मोदींनी तर मला आठवतंय मध्यरात्री तो सेशन झाला होता आणि अठरा अध्याय गीतेत होते, बघा जीएसटी मध्ये सुद्धा अशाच प्रकारे काय अठरा चॅप्टर्स आहेत असं त्यांनी कौतुक वर्णन केलं होतं, कंपॅरिझन केली होती. त्या जीएसटीने व्यापारी, नोकरदार, व्यापारी, सर्वसामान्य इंडस्ट्री या सगळ्यांना त्रासच दिलेला आहे. त्याचं एक उदाहरण चेन्नईमध्ये बघायला मिळालं, बन अँड बटरच्या बाबतीत. बनवरती वेगळा जीएसटी, बटरवरती वेगळा जीएसटी, बन बटरवरती वेगळा जीएसटी. मग लोक म्हणायला लागले आम्ही तुमच्याकडे बन वेगळा घेतो, बटर वेगळा घेतो. त्या माणसानं चेन्नईमध्ये आलेल्या असलेल्या निर्मला सीतारामन यांना प्रश्न विचारला आणि अडचण केली अडचण केली त्यांची.
इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत तर मध्यमवर्गीयांना, म्हणजे भाजप सरकारचे वस्तुतः मध्यमवर्गीयांच्या बाजूने मानलं गेलं नेहमी, त्यांनी श्रीमंत होऊच नका, एकतर इतके गरीब व्हा की तुम्हाला लाडकी बहीण भाऊ दीड हजार दोन हजार काय असेल ते पैसे घेतले पाहिजे, नाही तर इतके श्रीमंत व्हा तुम्ही की तुम्हाला परदेशात जाता आलं पाहिजे, अशीच व्यवस्था ठेवताय की काय असं वाटावं. इतके इन्व्हेस्टमेंटचे किंवा पैशावरचे निर्बंध कठोर केलेले आहेत. बिटकॉइन काय सगळ्यांच्या आवाक्यातला विषय नसला तरी सुद्धा बिटकॉइनला मान्यता नाहीये, पण बिटकॉइनचा पैसा मिळाला तर तीस टक्के टॅक्स आहे. अशा प्रकारच्या योजनांमुळे मग लोकांनी पैसा नाही करायचा. आरोग्य विम्यावरचा जीएसटी अजूनही कमी केलेला नाहीये, मग लोकांनी करायचं काय मध्यमवर्गीयांनी? प्रॉपर्टी टॅक्सच्या बाबतीत सुद्धा प्रचंड विचार होण्याची गरज आहे. दोन दोन चार चार पाच पाच लाख रुपये टॅक्सेसमध्ये जात आहे तुमच्या घराच्या व्यवहारांमध्ये. सर्वसामान्य माणूस जेव्हा घर घेत असतो, विकत असतो, पैसा मिळत असतो, त्यावेळी तो त्याची चैन करत नाही. बारडान्समध्ये जाऊन तो उडवत नाही पैसा, फर्निचर घेतो, मोठ्या गुड्स घेतो, काहीतरी गोष्टी करतो, गाडी घेतो, चलनात येतात पैसे. या गोष्टी झालेल्या नाहीत, या बाबतीत सुद्धा बघावं लागेल. सेबी प्रकरणामध्ये सुद्धा सरकारची एक स्ट्रॅटेजिक शांतता अमान्य आहे. सेबीच्या प्रमुख माधवी पुरी बुच यांच्या माधवी पुरी बुच यांच्या बाबतीत जर का काही आक्षेप असतील तर या बाबतीत उत्तरं आली पाहिजे, समोर आलं पाहिजे. याबद्दल नेमकं भारताच्या पातळीला काय चाललेलं आहे या गोष्टी समोर आल्या पाहिजे. ते आम्हाला अग्रेसिव्हली दिसलं नाही, तो ट्रान्सपरन्सी दिखायला दिसायला पाहिजे होती. आणि याशिवाय सुद्धा बघायचं झालं तर अग्निवीरच्या बाबतीत सुद्धा सरकार अडचणीत आहे. त्याही बाबतीत अग्निवीर धड मागे घेण्यात आलेली नाहीये, मात्र सैन्याकडनं नाराजी आहे, सर्वसामान्यांमध्ये नाराजी आहे. या गोष्टी इथे व्हायला हव्या होत्या. अशा प्रकारे शंभर दिवसाचा लेखाजोखा बघता इन्फ्रास्ट्रक्चर ठीक आहे, देशाचा फायदा होणार आहे, पण पुन्हा इन्फ्रास्ट्रक्चर कोणासाठीचं? लांबच्या लांब रस्ते, जोरदार जाणाऱ्या गाड्या, त्याच्यावरच्या ऍक्सिडेंटकडे मी जात नाही, पण सर्वसामान्यांना खिशामध्ये थोडा पैसा, नोकरीची शाश्वती, रिकाम्या असलेल्या जागा भरणं, उत्तम आरोग्य व्यवस्था, स्वस्त किंवा फुकट शिक्षण व्यवस्था, हे लोकांचे कन्सर्नचे मुद्दे आहेत. आणि मी पुढे जाऊन या व्हिडिओचा शेवट करत असताना मला आश्चर्य वाटणार नाही आणि झालं तर मी स्वागतच करेन, युनिव्हर्सल इन्कम स्कीम म्हणजे बेकारांना भत्ते तुम्हाला द्यावे लागतील, गरिबांना भत्ते तुम्हाला द्यावे लागतील. मेडिकल स्कीमच्या बाबतीत ही चांगली गोष्ट, सत्तरीच्या वर लोकांना तुम्ही पाच लाखाचा विमा देताय, अतिशय चांगली गोष्ट, स्वागत. पण त्या प्रत्यक्ष हॉस्पिटलमध्ये मिळत नाहीत, या विमा स्कीम्स लागू होत नाहीत. हॉस्पिटल्स म्हणतात आम्हाला सरकारकडनं पैसा येत नाही, त्यामुळे त्याचं असेसमेंट झाल्या पाहिजे, त्या स्कीमचं नक्की होतंय काय ते बघावं लागेल. लोकांच्या हातात पैसा आला पाहिजे, शिक्षण आरोग्य व्यवस्था सुधारली पाहिजे जी सुधारलेली नाही. या पुढच्या महत्वाचा तरुणाईच्या असंतोषाची कारणं ठरणार आहेत हाताला काम नाही आणि शिक्षणामध्ये राम नाही, कारण शिक्षण आम्हाला मिळत नाही, आम्हाला घेता येत नाही, उच्च शिक्षणाला जाता येत नाही. परवाच एक बातमी वाचली की ओबीसीसाठी असणाऱ्या शिष्यवृत्ती हास्यास्पद आहे.
आम्हाला काय दान देत आहे की काय, अशा प्रकारे लोक विचारतायत. या मुद्द्यांकडे लक्ष द्यावं लागेल. आताशी शंभर दिवस झालेले आहेत, मोदी सरकारकडे मोठा काळ आहे, तिसऱ्यांदा सत्ता तुम्हाला मिळालेली आहे, महत्वाकांक्षा आणि अपेक्षा मोठ्या आहेत, त्याला हे सरकार प्रतिसाद देईल अशी अपेक्षा आहे. आणि जो युटर्न, मी ज्याच्या कौतुकास्पद युटर्न म्हणेन, तो म्हणजे धार्मिक अजेंडा या शंभर दिवसात या सरकारचा दिसलेला नाहीये, पक्षाचा दिसला नाहीये. ती तो ट्रॅक सोडू नका, त्याच्यावरच कायम राहा आणि देशाला प्रगतीवरती प्रगतीपथावर नेण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया या अपेक्षा. शुभेच्छा सरकारला सुद्धा शुभेच्छा. शंभर दिवस मी तर ते मानतच नाही शंभर दिवस वगैरे, पण जे काही जर का सरकारच मानत असेल तर शंभर दिवसासाठी शुभेच्छा. पुढच्या उरलेल्या पाच वर्षापैकी जे काही शंभर वजा केल्यानंतर दिवस आहेत त्यासाठी शुभेच्छा. आणि या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. ताज्या विश्लेषणांसाठी असेच संपर्कात राहूया. धन्यवाद.